दरवर्षी या देशामध्ये या देशाचं राज्य शकट चालवण्यासाठी, शासन चालवण्यासाठी, एक उच्चस्तरीय प्रशासकीय व्यवस्था चालवण्यासाठी अखिल भारतीय सेवा अशा सर्वसाधारणपणे अठ्ठावीस एकोणतीस सेवा आहेत, त्यासाठी एक कंबाईन एकत्रित परीक्षा घेतली जाते. आणि या परीक्षेसाठी सर्वसाधारणपणे बारा ते तेरा लाख ग्रॅज्युएट्स, मिनिमम त्याला ग्रॅज्युएट हे हे आहे गरजेचं असतं, त्याला अपियर होतात. आणि त्यापैकी सुमारे नऊशे ते हजार हे अशा वर्ग अ आणि वर्ग ब यामध्ये ते सिलेक्ट होतात. त्यामध्ये वर्ग ए मध्ये आपल्याला माहितीप्रमाणे I S, I P S, Indian Foreign Service, Indian Revenue Service असे त्यामध्ये येतात. आणि या तेरा लाखामधून मग एकशे चाळीस ते एकशे पन्नास I S अधिकारी त्यामध्ये सिलेक्ट होतात. आता हे I S अधिकारी सिलेक्ट झाल्यानंतर की केवळ परीक्षा दिली आणि तुमची फार प्रगल्भता प्रगल्भ बुद्धिमत्ता आहे, कारण ही परीक्षा फार रिगरस असते आणि रिगरस असण्याबरोबरच तेरा लाखामधून तुम्ही येतात म्हणजे त्याचं ते क्रीमच वरता आलेलं असतं. तेरा लाखामधून फक्त एकशे चाळीस म्हणजे पर्सेंटेज हा फ्रॅक्शन असतो, त्यामुळे ते फार प्रगल्भ बुद्धिमत्तेचे असं समजलं जातं, असं कयास असतो. आता हे आल्यानंतर काही केवळ बुद्धिमत्ता चाल असून चालत नाहीये, पण त्यासाठी तुम्हाला हे राज्य शकट चालवण्यासाठी त्याच्यासाठी प्रशिक्षणाची गरज असते की हे कसं चालवायचं. आणि यासाठी मग त्याचं हे करताना की त्यांना सुरुवातीला प्रशिक्षण देण्याचं एक कायद्यात किंवा नियमातच तरतूद आहे. आणि एकोणीसशे चोपन्नला प्रोबेशनचे म्हणजे परिवीक्षाधीन कालावधी म्हणजे तुमच्या प्रशिक्षणाचा काला कालावधी असावा तो असावा. या देशात जे सहा हजार सातशेच्या दरम्यान I S अधिकारी असतात त्या सर्वांना या प्रशिक्षणामधून जावं लागतं. आणि हे प्रशिक्षण सध्याच्या स्कीमप्रमाणे, त्या स्कीम बदलत राहतात, सात फेजेसमध्ये असतं. आता पहिल्या या सात फेजेसमध्ये पहिले दोन फेज फेजेस जे आहेत ते ह्या प्रोबेशनमध्ये होतात, म्हणजे पहिल्या दोन वर्षामध्ये होतात. म्हणजे एखादा अधिकारी याच्यामध्ये उत्तीर्ण झाला किंवा त्याचं सिलेक्शन झालं तर मग त्यांना त्याच्यामध्ये तो पहिले दोन वर्ष हे त्यांना शैक्षणिक म्हणजे प्रशिक्षणाचा काळ हे करावा लागतो. आणि त्याच्यामध्ये दोन फेजेस, पहिली फेज जी असते त्या फेजमध्ये लाल बहादूर प्रशासकीय अकॅडमी आहे दिल्ली मसुरीला, तिथे ट्रेनिंग होतं. त्यानंतर एक दुसरं ट्रेनिंग जे असतं फेज असते ती पण तिथेच होते याच्यामध्ये मसुरीलाच. आणि मध्ये एक सँडविच असं एक ट्रेनिंग असतं एक वर्ष, ते जिल्ह्याच्या स्तरावरती असते किंवा राज्य स्तरावरती असतं. याच्यामध्ये असं आहे की जे I S अधिकारी सिलेक्ट होतात, त्यांची निवड होते, ते केंद्र शासनाचे नसतात, ते प्रत्येक राज्याला दिलेले असतात आणि मग प्रत्येक राज्याला ते वाटून दिलेले असतात. केंद्र शासनाचा स्वतःच असा असं एकही I S अधिकारी नसतो, त्यामुळे वाटून दिलेले अधिकारी मग पहिल्या वेळेस ज्यावेळेस ते सुरुवातीला सिलेक्शन झाल्यानंतर अकॅडमीमध्ये येतात, अकॅडमीमध्ये आल्यानंतर सर्व जे ह्याच्या वेगवेगळ्या सेवा आहेत I S, I P S, I R S, त्यांचं बेसिकली एक फाउंडेशन कोर्स होतो. त्यानंतर मग विशिष्ट अशा प्रत्येकासाठी वेगवेगळे कोर्सेस असतात, यामध्ये इंडियन politics, इकॉनॉमिक्स वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत. आणि मग मधला पिरियडमध्ये आणखी त्यांना भारत दर्शन म्हणजे भारताची माहिती प्रत्यक्ष तिथे जाऊन त्यांना देण्यात येते आणि ते सुद्धा फार अतिशय चांगल्या पद्धतीने दाखवलं जातं की भारताचा परंपरा काय आहे, भारताचा इतिहास काय आहे, भारताची भौगोलिक काय परिस्थिती असे पूर्ण देशाचा, कारण एका राज्यातून आलेल्या अधिकाऱ्याला देश चालवायचा असतो आणि त्यामुळे त्याला केवळ त्याच्या राज्याचं किंवा त्याच्या जिल्ह्याचाच माहिती असता कामा नये, तर पूर्ण देशाची माहिती असते, म्हणून त्याला तिथे ट्रेनिंग दिलं जातं, भारत दर्शन केलं जातं. आणि पुन्हा एकदा मग असे तुम्हाला संविधान वगैरे इकॉनॉमिक्स याचे आणखी तिथे कोर्सेस होतात. हे कोर्सेस झाल्यानंतर त्यांना मग जिल्ह्यामध्ये पाठवलं जातं. आता जिल्ह्यामध्ये आल्यानंतर त्यांना काही केवळ असं काही पद दिलं जात नाही, ते परिवीक्षाधीन कालावधीमध्ये त्यांनी काम करायचं असतं. काम करायचं असतं म्हणजे की त्यांनी फक्त ऑब्झर्वेशन करायचं असतं की कामकाज कसं चालतं. म्हणजे तुमचं तिथे तलाठ्यापासून ते ग्रामसेवकापासून ते पोलीस स्टेशन, तुमचे सुप्रिटेंडंट पोलीस, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी, जमीनच्या बाबतीमध्ये मोजणीच्या अधिकारी, ह्या सगळ्यांच्या बरोबर त्यांनी खरं म्हणजे अटॅचमेंट असतं. या अटॅचमेंट बरोबरच काही दिवस, काही आठवडे तहसीलदार म्हणून प्रत्यक्ष काम करायला त्यांना संधी मिळते. काही ठिकाणी त्यांना प्रत्यक्ष बीडीओ म्हणून, गटविकास अधिकारी म्हणून संधी मिळते आणि उपविभागीय अधिकारी म्हणजेच डेप्युटी कलेक्टर रेव्हेन्यूच्या बाबतीमध्ये त्यांना ते कामकाज मिळतं. काही ठिकाणी त्यांना मुख्य कार्यकारी अधिकारी एखादी नगरपालिका असेल तिथे चार आठवड्याचं काम करायला मिळतं. आणि हे सगळं झाल्यानंतर मग राज्य पातळीवरती सुद्धा ते जातात. सचिवांचं कसं काय कामकाज चालतं, director general of police, police महासंचालकाचं कसं आहे ते ऑब्झर्व करत असतात. आणि हे सगळं ऑब्झर्व केल्यानंतर मग ते पुन्हा मसुरीला जातात. मसुरीला गेल्यानंतर तिथे डीब्रिफिंग होतं आणि त्याच्यामध्ये मग ते तिथे काय शिकले, त्यांचे काय अनुभव आलेले आहेत आणि अनुभवातून मग अजून आणखी काय करताना शक्य आहे, हे डीब्रिफिंग सेशन होतं. एक एक दोन आठवडे चालतं आणि त्यानंतर मग त्यांना त्यांचा अहवाल द्यावा लागतो काय झालेलं आहे. हे सगळं झाल्यानंतर मग पुन्हा एकदा त्यांना थोडंसं वरच्या पद्धतीचं प्रशिक्षण दिलं जातं की आता तुम्हाला पुढचे आठ दहा वर्ष जे काही गरजेचं पडणार आहे तुमचे नॉलेज, त्याच्यासाठी तिथे त्यांना तशा प्रकारचे कोर्सेस आणि मॉड्यूल्स तयार केलेले असतात. हे झाले पहिल्या पहिल्या एक आणि दोन फेजचं. आणि मग हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर, तिथे परीक्षा उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांना तिथे आणखी एक परीक्षा असते, ती उत्तीर्ण झाल्यानंतर मग पुन्हा ते प्रत्येक राज्याकडे येतात. राज्यामध्ये आल्यानंतर मग प्रत्येक राज्याच्या याच्याप्रमाणे काही त्यांना सहाय्यक जिल्हाधिकारी, काही ठिकाणी प्रकल्प अधिकारी, आदिवासी विकास अशा पद्धतीचे पोस्टिंग देतात. ते पोस्टिंग झाल्यानंतर मग मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद आणि मग जिल्हाधिकारी असं करत ते वरती मुख्य सचिवापर्यंत जाऊन पोहोचतात. पण प्रोबेशनमध्ये सगळ्यात महत्त्वाचा भाग असा असतो की तुम्ही जितकं काही शिकता येणं आहे ते शिकावं, जितके काही प्रोसेसेस आहेत त्या शिकाव्यात आणि जितकं काही तुम्हाला पब्लिकला काय पाहिजे असतं ते तुम्ही ऑब्झर्वेशन करायचं असतं. खरं म्हणजे की हा काळ इतका महत्त्वाचा असतो की नंतर तुम्ही एकदा सर्व्हिसमध्ये आल्यानंतर तुम्हाला दिलेलंच काम करायचं असतं, पण हा कालावधी असा असतो जिल्ह्याचं पोस्टिंगचं की तुम्ही लोकांना काय पाहिजे आणि मग तुमच्या करिअरमध्ये पुढच्या पस्तीस चाळीस वर्ष तुम्ही कसं तुमचं करिअर हे करायचं आहे यावरती ते ऑब्झर्वेशन असतं आणि त्याच्यामुळे तुमचा एक पर्सनॅलिटी बनते, तुम्ही काय होता ते. त्यामुळे हा काळ माझ्या दृष्टीने अतिशय क्रिटिकल, अतिशय महत्त्वाचा आणि स्वतःमध्ये इन्व्हेस्टमेंट करण्यासारखा हा काळ असतो.